ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवसापासून राज्याच्या मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही सगळ्यांनीच ठरवलेलो होत कुणालाही त्या हायकाई करायची नाही जे दोषी असतील जे कोणी त्याच्याशी संबंधित असतील कुणी असलं तरी त्यांच्यावर कारवाई करायची आणि त्या दिवसापासून या गोष्टीला सुरुवात झालेली आहे एक आहे की महिना होऊन गेला त्यांचं कुटुंब देखील त्यांची पत्नी असेल त्यांची मुलगी असेल त्यांचा भाऊ असेल ते पण थोडे चिंतेत की बाबा पुढे काही होत आहे का, का नाही होत आहे की नाही होत आहे की नाही वास्तविक यंत्रणा यंत्रणा पोलिसांचं पोलीस पोलीस काम करते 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 अशा सगळ्या गोष्टी तिथं चालू आहेत न्यायालय न्यायाधीश न्यायाधीशांच्या मार्फत देखील त्याची चौकशीच्या बद्दलचे स्वतः मुख्यमंत्र्यांनी शब्द दिले आम्ही सगळ्यांनी तिथं असे भूमिका घेतली जे कोणी दोषी असतील त्यांना अजिबात त्याच्यामध्ये थारा द्यायचा नाही कारण निगरून हत्या ही, ही। शिवशाहू पुणे आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कुणीच खपून घेणार नाही आणि त्याच्यामुळं कुणीही दोषी असेल तर त्यांचे दागेदोरे चौकशीमध्ये मिळाले तर त्यांच्यावर ऍक्शन घेतली जाणार आहे हे स्वतः एकनाथराव शिंदेंनी पण काल कापरवा साताऱ्यामध्ये सांगितलं का। ज्या वेळेस पत्रकार मित्र तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी प्रश्न विचारता तेव्हा मी पण सांगितलंय राज्याच्या प्रमुखांनी पण सांगितलेलं आहे खरोखरीच ही घटना अतिशय निगरून आणि माणुसकीला काळीमा फासणारी अशा प्रकारची आहे यामध्ये कुणी सत्ताधारी पक्षाचा असो विरोधी पक्षाचा असो कुणी त्रयस्थ असो ज्याचा राजकारणाशी संबंध असेल नसेल तो असो त्या